सरस्वती एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या डॉक्टर नंदकुमार तासगावकर मेडिकल कॉलेजमध्ये एम बी बी एस शिक्षण घेण्यासाठी प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत सोहळा आयोजित करण्यात आला होता. संस्थेच्या यादवराव तासगावकर शैक्षणिक संकुल चांधई येथे हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. तेथील ऑडिटोरियममध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार तासगावकर, संस्थेचे सेक्रेटरी वंदना तासगावकर तसेच संचालिका मृदुल तासगावकर कुलकर्णी, मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर विनायक सबनीस, मुख्य कार्यकारी अधिकारी कुशाग्र पटेल, तपन कुलकर्णी, देवेश शेट्टी, पराग ओला, महेश काशीद यांच्यासह प्रशासकीय अधिकारी नागसेन कांबळे, डॉक्टर रमाकांत तरे, झाकीर पठाण, क्रिस्तोफर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मेडिकल कॉलेजमध्ये एम बी बी एससाठी प्रवेश मिळालेले शंभर विद्यार्थ्यांची नावं घेऊन व्यासपीठावर बोलावून त्यांचं स्वागत करण्यात आलं. या प्रथम वर्ष एम बी बी एस विद्यार्थी यांच्यासाठी आयोजित स्वागत सोहळ्याला पालकांनी देखील बसण्याची संधी देण्यात आली होती. मेडिकल कॉलेजमध्ये एम बी बी एससाठी प्रवेश मिळालेले शंभर विद्यार्थ्यांची नावं घेऊन व्यासपीठावर बोलावून त्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रथम वर्ष एम बी बी एस विद्यार्थी यांच्यासाठी आयोजित स्वागत सोहळ्याला पालकांना देखील बसण्याची संधी देण्यात आली होती. डॉक्टर नंदकुमार तासगावकर पालकांचे प्रथम स्वागत करत तुम्ही हे महाविद्यालय निवडले याबद्दल आनंद व्यक्त करतो आणि हे माझे नाही तर तुमचे, आपल्या सर्वांचे महाविद्यालय आहे. विद्यार्थ्यांनी विभाग प्रमुख यांच्याशी मैत्री करावी आणि चांगले ज्ञान घ्यावे. जिमचा वापर करावा. आपण चांगली आणि सर्व साहित्य असलेली मोठी जिम बनवलेली आहे. जिममधून तुमचं टेन्शन निघून जातं आणि आरोग्य देखील चांगलं राहतं. त्यामुळे जिममध्ये जावे, असं अर्धा तास तरी जा आणि विद्यार्थ्यांनी दिवसातून तीन वेळा गेले तर आणखी सुदृढ व्हाल अशी खात्री तासगावकर यांनी दिली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.